News Maharashtra K nine, आवाज जनतेचा.
फुले कृषी व सावित्री जत्रा दोन हजार पंचवीसचे उद्घाटन संपन्न. फुले कृषी व सावित्री जत्रा दोन हजार पंचवीसचे उद्घाटन कृषी महाविद्यालय पुणे येथे महात्मा फुले कृषी विद्यापीठाचे कुलगुरू डॉक्टर शरद गडाख आणि विभागीय आयुक्त डॉक्टर चंद्रकांत पुलकुंडवार यांच्या हस्ते संपन्न झाले. यावेळी जिल्हाधिकारी जितेंद्र डुडी, जिल्हा परिषदेचे मुख्य कार्यकारी अधिकारी गजानन पाटील, स्मार्टचे संचालक हेमंत वसेकर, यशदाचे अतिरिक्त महासंचालक शेखर गायकवाड, महात्मा फुले कृषी विद्यापीठाचे कार्यकारी परिषद सदस्य डॉक्टर पी जी इंगोले, संजीव भोर, प्रभारी अधिष्ठाता कृषी व संचालक शिक्षण डॉक्टर साताप्पा खरबडे, प्रभारी संचालक संशोधन डॉक्टर विठ्ठल शिर्के, जिल्हा परिषदेचे अतिरिक्त मुख्य कार्यकारी अधिकारी श्रीकांत वाघमारे, उपायुक्त विजय मुळीक, नितीन माने आदी उपस्थित होते. यामध्ये कृषी महाविद्यालयाच्या प्रांगणामध्ये महाराष्ट्र राज्य ग्रामीण जीवनोन्नती अभियानाअंतर्गत उमेद महिला बचत गटाचे स्टॉल लावण्यात आले आहेत. या अंतर्गत पुणे जिल्हा परिषद आणि राज्य असे मिळून एकशे पन्नास स्टॉल लावण्यात आलेले आहेत. महिला आर्थिक विकास महामंडळ, आत्मा पुणे, महाराष्ट्र शासनाचा कृषी विभाग आदी विभागांचे विविध स्टॉल रुचकर असे पदार्थ, वस्तू पाहावयास व खरेदी करण्यासाठी या विक्री प्रदर्शनास उपलब्ध आहेत. हे प्रदर्शन दहा मार्च दोन हजार पंचवीस पर्यंत सर्वांसाठी मोफत आहे. प्रदर्शनाच्या उद्घाटन कार्यक्रमाचे प्रास्ताविक कृषी महाविद्यालयाचे सहयोगी अधिष्ठाता डॉक्टर महानंद माने यांनी केले. आभार जिल्हा ग्रामीण विकास यंत्रणेच्या प्रकल्प संचालक शालिनी कडू यांनी मानले.
महाराष्ट्रातील महत्त्वाच्या आणि ताज्या बातम्या पाहण्यासाठी आमच्या News Maharashtra K nine चॅनलला यूट्यूबवर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.